यानंतर अर्थातच बघा, आजचा दिवस खरंच आपल्याकरता सगळ्यांकरता खूप भाग्याचा आहे. एकतर कीर्तन विश्वातलं दिग्गज व्यक्तिमत्व आहेच आहे, पण कीर्तनाच्या बरोबरीनं क्रीडा क्षेत्रातलं सुद्धा दिग्गज व्यक्तिमत्व आहे. आणि म्हटलं ना तर कीर्तनामध्ये पण क्रीडन आहे, कारण तिथे साहित्य प्रकाराशी आम्ही खेळत असतो. खेळत असतो म्हणजे की त्यांची हाताळणी, सुंदर कलात्मक हाताळणी आम्हाला करायची असते. त्याच्यामध्ये आम्हाला वेगवानता जपायची असते, चापल्य जपायचं असतं. आणि मला वाटतं खेळाचं क्षेत्र म्हटलं आणि चापल्य हा शब्द आला की मलखांब आठवला नाही आणि सर आठवले नाहीत असं कधीच होत नाही. त्यामुळे खरंच सर आज आपण इथे आहात, आमच्याकरता खूप अभिमानाचा, आनंदाचा, गौरवाचा क्षण आहे.
सर्व मान्यवर जे व्यासपीठावर उपस्थित आहे, श्रोत्यांची तळमळ मला कळते आहे, कारण कार्यक्रम खूप पुढे पुढे जातोय. पण कितीही म्हटलं तरी जे सन्मान मूर्ती आहेत त्यांचं कार्यच एवढं असतं की ते त्यांचा एवढा कार्याचा विस्तार असतो की तो थोडक्यात सांगणं शक्य नाही. त्यामुळे आधी तुमची क्षमा मागतो. तरी सरांचा जवळजवळ 10 पानाचा जो बायोडाटा होता, मी खरंच सांगतो, तो अक्षरशः मी एक 1.5 पानावर आणून ठेवलेला आहे. ज्या संस्थेमध्ये नाही, मी खरंच सांगतो, कारण सरांना मी 84 पासून ओळखतो. ज्या संस्थेमध्ये मी वात्रट म्हणून मला तिथे खो खोमध्ये टाकलं गेलं, त्याच वर्षी सर त्या संस्थेचे सेक्रेटरी झाले. आज 2024 चालू आहे. सर आणि आमचे ऋणानुबंध अजून कायम आहेत. त्यामुळे मला सरांबद्दल खूपच आदर आहे. म्हणजे खरं तर संस्थेने एका खेळाडूलाच त्यांची माहिती देणे उभं केलं. संस्थेचे मी आभार मानतो. आपण जसे 84 वर्ष संस्थेला होत आहेत, तशी दादरमधली एक संस्था 98 वर्ष, पुढील 2 वर्षांनी शतक महोत्सव होतो आहे. आणि मला अभिमान आहे की त्या संस्थेचे मानद प्रशिक्षक म्हणजे मुख्य प्रशिक्षक आणि मानद सचिव असलेले देशपांडे सर आपल्या अखिल भारतीय कीर्तन संस्थेचे सुद्धा सभासद आहेत. त्यामुळे आपल्याच घरातल्या एका व्यक्तीचा सन्मान आपण करतो आहोत. बघायला गेलं तर दोन्ही व्यक्ती आजच्या मान्यवर राष्ट्रीय पातळीवर गाजलेल्या असून आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा गाजलेल्या आहेत. सरांना तर आम्ही म्हणतो एक पाय मुंबईत असतो आणि एक पाय सरांचा देशाच्या बाहेरच असतो. सरांचा मी छोटासा अल्पपरिचय करून देतो. सरांना नुकताच आपल्या सन्माननीय राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते मल्लखांब खेळातल्या विशेष भरीव कार्याबद्दल पद्मश्री पुरस्कार देण्यात आला. बरं, भरीव काम असं नाही आहे, म्हणजे आम्ही त्यांना मल्लखांबामधले भीष्माचार्यच म्हणतो.
कारण इतके वर्ष आज जवळजवळ म्हणजे 60व्या वर्षी कस्टम्समधनं रिटायर्ड झाल्यावर आता त्यांना 10 वर्ष व्हायला आली आहेत. त्याच्यानंतरही यावेळेस म्हणजे जवळजवळ 70च्या आसपास सरांचं वय असलं तरी सकाळी 4-5 वाजता सर तिथे असतात, ते रात्री 12पर्यंत सर असतात. आणि हे माझ्या लहान वयापासून मी बघतोय सरांना. म्हणजे नोकरी करून त्यांनी खेळासाठी एवढं योगदान दिलं आहे की खरंच खरं तर मी म्हणतो पद्मश्री खूप उशिरा दिला गेला सरांना. कारण ज्या खेळाला भारतामध्ये भारताचा स्वतःचा खेळ असून ज्याला प्रसिद्धी नव्हती त्या खेळासाठी सरांनी एवढे कष्ट केले आहेत की मी कधी कधी असं म्हणायचो की अशी व्यक्ती माझ्या खो खोमध्ये असती तर आज आम्ही आंतरराष्ट्रीय पातळीवर असतो. खरंच सरांचं कार्य खूप मोलाचं आहे. 1973 साली रसायनशास्त्र आणि वनस्पतीशास्त्र या विषयातनं त्यांनी मुंबई विद्यापीठातनं पदवी प्राप्त केलेली आहे. सेंट्रल एक्साईज कस्टम्समध्ये 38 वर्ष काम करून 60व्या वर्षी रिटायर्ड आणि खरं तर 2013मध्ये ते डेप्युटी कमिशनर म्हणून रिटायर्ड झाले आहेत. म्हणजे बघा, कुठल्या पदावर असताना जिथे जबाबदारी असते ती जबाबदारी सांभाळत सरांनी क्रीडा क्षेत्रात सुद्धा तेवढाच त्यांनी योगदान दिलेलं आहे. 98 वर्ष दादरच्या क्रीडा क्षेत्रामध्ये एक गाजलेली संस्था समर्थ मंदिर, या संस्थेमध्ये सर 42 वर्ष मानद सचिव म्हणून कार्य करत आहेत. 70व्या वर्षी सर अजूनही तेवढेच कार्यरत आहेत जेवढे आम्ही नाही आहोत. खरंच सांगतो, सरांचं भारतीय क्रीडा क्षेत्रातलं मोलाचं योगदान आहेच, पण सरांनी या खेळाला म्हणजे अक्षरशः देशाच्या बाहेर नेऊन ठेवलं आहे. म्हणजे जवळजवळ 15 ते 20 देशांमध्ये मल्लखांब खेळला जातो, म्हणजे त्याच्याहून अधिकच असतील. आणि सरांच्याच मार्गदर्शनाखाली सरांनी 2 विश्व चषक घेतले आहेत. म्हणजे आमचा अजून बाकीच्या खेळातला प्रस्तावित विश्व चषक स्पर्धा होत नसताना भारताने 2 घेतल्या आणि त्यातला अभिमान म्हणजे समर्थ मंदिरने एक घेतली. अमेरिका, युरोप, आशिया तिन्ही खंडामध्ये सर मल्लखांब शिकवायला जातात. ह्या मल्लखांब खेळाचे नियम पुस्तिका सरांनी स्वतः बनवली. म्हणजे एखादी जर आज विनेश फोगटच्या बाबतीत तुम्ही ऐकलं असेल की आज किती प्रॉब्लेम झाला, भारताचं थोडंसं नाव कुठेतरी खाली आलं, म्हणजे त्याचा नियम किती काटेकोरपणे बनायला लागतात, त्या सगळ्या जडणघडणीमध्ये सरांचा महत्त्वाचा वाटा आहे. कारण जागतिक स्तरावर तुम्हाला जेव्हा एक अननोन खेळ आहे, म्हणजे जो फारसा माहीत नसतो असा खेळ जेव्हा शिकवायचा असतो, त्यातले खाचेकुचे शिकवायचे असतात आणि तेही इंग्लिश लोकांना. म्हणजे विचार करा की आपल्याला त्यांना किती समजवायचा आहे तो खेळ आणि तो त्यांच्या पचनी पचवायचा आहे. आजही सांगतो, मी इतके वर्ष बघतो आमच्या समर्थ मंदिर नेहमी विदेशी लोक असतात, महिन्याला 1-2 जण कोणतरी असतं शिकायला. आम्हाला आश्चर्य वाटतं की आम्ही जेवढे उत्सुक नसतो तेवढी ही मुलं, म्हणजे मुलं कसली हो, ते सिनियरच आहेत, म्हणजे जवळजवळ 60-65च्या वर्षातल्या वृद्ध लोक तिथे शिकायला येतात आणि सर तिथे प्रामाणिकपणे शिकवत असतात.
आजपर्यंत जवळजवळ 5000च्या वरती मल्लखांबाची प्रात्यक्षिकं भारत आणि भारताच्या बाहेर सरांनी केली आहेत. म्हणजे त्यांचे विद्यार्थी दरवेळी, जसा खेलो इंडियामध्ये सुद्धा खास मोदींकडनं आदेश होता की भारतीय खेळांना चालना द्या, डीकेसीमध्ये सरांच्या अंडरच सगळं तिकडचं सादरीकरण झालं होतं. सध्या नुकतंच पॅरिसला ऑलिम्पिक झालं. नीता अंबानीच्या फाउंडेशनच्या तर्फे आमच्या सरांच्या असिस्टंट आहेत नीता ताटके आणि सर, हे दोघंही तिथे होते. आणि विशेष गोष्ट, जिथे डोळस खेळ खेळले जातात तिथे ह्या दोघांनी अंध मुलांना घेऊन गेले. आपल्या दादरचं कमला अंध मैदान म्हणून शाळा आहे, ती मुलं तिथे जाऊन त्यांनी सादरीकरण केलं. म्हणजे सर असा कुठलाही मौका सोडत नाही की तिथे मल्लखांब खेळायला पुढे नेलंच पाहिजे. आणि येणाऱ्या काही वर्षामध्ये मल्लखांब नक्कीच ऑलिम्पिकमध्ये समावेश होणारच आहे, यावर शंकाच नाही, कारण सरांचे प्रामाणिक प्रयत्न आहेत. सरांना पद्मश्री दिला असला तरी त्यांना स्वतःला महाराष्ट्र शासनाचे 3 पुरस्कार प्राप्त आहेत. मल्लखांब खेळाच्या निमित्ताने त्यांना मिळालेले आहेत एक दादोजी कोंडदेव आहे शिवछत्रपती पुरस्कार आणि जीवन गौरव पुरस्कार. म्हणजे हे 3 पुरस्कार प्राप्त केलेल्या प्रशिक्षकाचं कार्य किती मोठं असेल, कारण मला एक शिवछत्रपती पुरस्कार मिळवण्यासाठी 25-25 वर्ष घासावी लागतात, खरंच सांगतो. आणि सरांनी काय केलं असेल इतके वर्ष, ह्याला खरं पाठिंबा येतो त्यांच्या मार्गदर्शनात तयार झालेली सगळी मुलं. मी यादीच सांगतो, सरांच्या मार्गदर्शनाखाली 15 शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त खेळाडू आहेत. 3 छत्रपती पुरस्कार प्रशिक्षक आहेत, म्हणजे पूर्वी दादोजी कोंडदेव म्हणून त्याला म्हटलं जायचं, आता त्याला शिवछत्रपती पुरस्कार दिलाय. आणि यातला सर्वात म्हणजे सरांच्या खालोखाल राष्ट्रीय पातळीवर ज्याचा मान आहे, ज्या पुरस्काराचा खेळा क्षेत्रातला अर्जुन पुरस्कार, तो आमच्याच भगिनी, म्हणजे नाव मुद्दाम घेईन, हिमानी परब, म्हणजे मी पण परब असल्यामुळे मला अजून जास्त अनुभव आहे, त्या मुलीला अर्जुन पुरस्कार मिळाला सरांच्या मार्गदर्शनाखाली. म्हणजे 50 वर्षाहून अधिक वर्ष त्यांनी या खेळामध्येच योगदान दिला. आणि निश्चित मी तर अजूनही म्हणतो की सरांचा पद्मश्री पुरस्कार खूप उशिरा देण्यात आला, कारण ज्या व्यक्तीने अहोरात्र मल्लखांबासाठी काय वेळ काही पाहिला नाही, कारण आम्ही अक्षरशः 4-4 5-5 वाजता सुद्धा सरांनी बघितलं की सर ऑफिसमध्ये बसलेले आहेत. अगदी सरांनी माझा कानसुद्धा पेलेला आहे, म्हणजे सरांचा मी शिष्य आहे, त्यामुळे मला असं काही सांगायला वाटत नाही. पण सरांचं एक आहे की सर सडेतोड वेळ बोलतात. अर्थात आज अशी व्यक्ती त्या संस्थेवर असल्यामुळे आज समर्थाचं नाव देशभर आहे, कुठलाही अपप्रचार संस्थेबद्दल नाही. दरवर्षी खेळाडू खेळतात, मी स्वतः माझा लेखसुद्धा तिथे आहे.
पण ह्या वयामध्ये मुलांना तिथे मोबाईलची वाईट सवय लागलेली असते. अशा वेळी अशी दादरमधली एखादी संस्था जी खेळाडूंना पुढे आणते, संध्याकाळच्या वेळ आम्हाला 6 वाजले की आमचे पाय क्रीडांगणाकडे वळायचे, 8 वाजता घरी. पण जी सवय लागली ती अजूनही आमची सुटली नाही. आता वयाप्रमाणे आता बाकी थोडे विषय कीर्तनाचे वगैरे आल्यामुळे थोडंसं दुर्लक्ष झालं आहे, तरी सरांनी एक दोनदा टिचक्या दिलेल्या आहेत. पण असे हे देशपांडे सर खरंच आपल्या अखिल भारतीय कीर्तन संस्थेचा हा म्हणजे दुग्ध शर्करा योग आहे की अशा व्यक्तीचं आपल्या संस्थेकडनं सन्मान होणार आहे. अर्थात वेबसाईटवर सरांचं नाव जाणारच आहे, त्यामुळे मला खरंच बरं वाटतंय की ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तयार झालो आज त्या सरांचं अल्पसा परिचय मला देण्याची संधी दिली. मी संस्थेचे आभार मानतोच मानतो आणि सरांचंही अभिनंदन करतो. वंदनाताई आमच्या या कीर्तन क्षेत्रातल्या गुरुवर्यच आहेत, त्यांचंही मी अभिनंदन करतो. त्यांच्यापर्यंत पोचायला खूप घासावी लागेल, पण आपलं अजून पण आमचे प्रयत्न नक्कीच राहतील की जेवढे जेवढं त्यांनी सांगितले तेवढे अपेक्षा आम्ही पूर्ण करू. या विद्यार्थ्यांनी बरंच सांगितलेलं आहे की टाळ झांज तो आमचाही प्रयत्न चालू असतो, पण प्रयत्नांती परमेश्वर. आपण सगळेजण असे प्रयत्न करूया. जास्त बोलत असेल तर क्षमा करावी आणि मी शिल्पाताईंना विनंती करतो की त्यांनी पुढं चालतं व्हावं.
क्रीडा क्षेत्रातल्या या दिग्गज व्यक्तिमत्वाचा या ठिकाणी अखिल भारतीय कीर्तन महाविद्यालयाच्या वतीनं गौरव होतो आहे आणि संस्थेचे सन्माननीय विश्वस्त माननीय शशिकांत पाटील सर यांना मी विनंती करते की आपण आपल्या शुभहस्ते हा गौरव करावा आणि सन्माननीय देशपांडे सरांना विनंती करते, सर आपण आमचा हा आदरपूर्ण गौरव या ठिकाणी स्वीकारावा. बघा, आपल्या सगळ्यांकरता खरंच आज खूप खूप अवर्णनीय आणि मोलाचा क्षण आहे. क्रीडा क्षेत्रातल्या एका दिग्गज व्यक्तिमत्वाचा या ठिकाणी आपण गौरव करतो आहोत. सन्माननीय उदय देशपांडे सर, पद्मश्री पुरस्कार प्राप्त व्यक्तित्व, क्रीडा क्षेत्रामध्ये समर्थ व्यायाम मंदिर आणि देशपांडे सरांचं अतूट नातं आहे आणि त्याचबरोबरीनं मलखांब म्हटलं की पहिलं नाव आठवतं ते देशपांडे सरांचं आणि क्रीडा क्षेत्राप्रती त्यांचा हा समर्पण भाव, क्रीडा क्षेत्राप्रतीचं त्यांनी देऊ केलेलं आयुष्यभराचं हे देणं की ज्यामुळे आम्हा भारतीयांची मान सन्मानाने अभिमानाने नेहमीच ताट राहिली आहे. सर, आम्ही आपल्या प्रती कृतज्ञ आहोत, कृतज्ञ आहोत, कृतज्ञ आहोत. पाटील सरांना विनंती करते, सरांचा गौरव आपण आपल्या शुभ हस्ते करावा.
अखिल भारतीय कीर्तन महाविद्यालयाच्या वतीनं देशपांडे सरांचा त्यांनी क्रीडा क्षेत्राकरता देऊ केलेल्या योगदानाबद्दल हा गौरव या ठिकाणी होतो आहे. शाल श्रीफळ मानव शाल श्रीफळ पुष्पगुच्छ आणि स्मृतिचिन्ह देऊन या ठिकाणी हा गौरव केला जातोय. सरांना विनंती, हा आदरपूर्ण गौरव आपण स्वीकारावा. की जय. पुन्हा इतकंच म्हणेन, आजचा गौरव आहे समर्पणाचा, आजचा गौरव आहे देशाप्रती, समाजाप्रती आणि माझ्या क्रीडा क्षेत्राप्रती देऊ केलेल्या सर्वोत्तमाचा. आणि खरंच सर, आम्हाला आपला आणि आपल्या कार्याचा खूप खूप अभिमान आहे आणि क्रीडा क्षेत्राकरता आपलं अमोलिक आणि संजीवनी देणारं हे मार्गदर्शन सातत्यानं मिळत राहो हीच या ठिकाणी इच्छा. आणि अर्थातच यानंतर सरांना विनंती करते, सर आपण आम्हाला मार्गदर्शन करावे. सगळ्यांना विनंती राहील, आपण सभागृहामध्ये आसनस्थ होणार आहोत. अगदी कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्याकडे आपण येतो आहोत. आजच्या आपल्या सत्कार मूर्तींचं आपल्याकरताचं मनोगत खूप सारं महत्वाचं असणार आहे.
आदरणीय वंदनाताई, अखिल भारतीय कीर्तन संस्थेचे सर्व पदाधिकारी, विश्वस्त, अध्यक्ष, कार्यवाह, उपस्थित सर्व आजच्या कार्यक्रमाला आवर्जून आलेले, ऑरेंज अलर्ट असताना सुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आणि जवळजवळ गेले 3 तास या ठिकाणी थांबलेले सर्व प्रेक्षक श्रोतेवर्ग, कीर्तन करणारा माणूस हा बोलका असावा लागतो, त्याला बोलावं लागतं आणि माझं काम मैदानावरती मुलांना शिकवण्याचं आहे, त्यामुळे बाते कम काम ज्यादा हे मुलांना मी शिकवत असतो, त्यामुळे मी अतिशय कमी बोलणार आहे, कारण बोलणं हा माझा पिंड नव्हे. पण मला आज खूप आनंद होतोय की इतक्या चांगल्या समारंभामध्ये कुठेतरी आज मलखांबासारख्या आपल्या एतद्देशीय अस्सल पारंपरिक मराठमोळ्या खेळाला पद्मश्री मिळाल्यामुळे आज या ठिकाणी पाचारण करण्यात आलेलं आहे.
ज्या वेळेला मलखांब क्षेत्रात मी काम करायला सुरुवात केली होती, म्हणजे अगदी 60व्या दशकामध्ये म्हणूया, लहानपणापासून, त्यावेळेला खेळाला मान्यता सुद्धा नव्हती. ते दिल्लीतले अधिकारी म्हणायचे, मलखांब तो तर दंडबैठकाप्रमाणे व्यायाम आहे, तो खेळ कुठे आहे? पण सातत्याने पाठपुरावा करून 1996मध्ये केंद्र शासनाकडनं त्या खेळाला मान्यता मिळवली. रेल्वे मंत्रालयाने रेल्वे कन्सेशन चालू केली आणि आता माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आल्यानंतर त्यांनी कलरीपयटू, योगा, मलखांब, मणिपूरचा एक टांगथा नावाचा खेळ आहे, यांना खेलो इंडियामध्ये स्थान दिलं. आणि त्यावेळेला आम्ही जे रेल्वेने प्रवास करून राष्ट्रीय स्पर्धेला जात असू, आता खेळाडू विमानाने प्रवास करून राष्ट्रीय स्पर्धेला जातात. म्हणजे एका खेळाचा सन्मान आहे. प्रत्येक राष्ट्रीय स्पर्धेतील विजेत्याला दर महिन्याला 10,000 अशी वर्षाला 1,20,000 रुपयांची शिष्यवृत्ती मिळते. आणि मलखांबासारखी केंद्र सुरू करण्यासाठी 5 लाख रुपयाचं क्रीडा साहित्य अनुदान केंद्र शासनाकडनं दिलं जातं आणि अशी 500 केंद्र, प्रशिक्षण केंद्र पूर्ण भारतामध्ये चालू करण्याचा स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया यांचा मनोदय. कुठे बदललेलं चित्र. आणि आपण कुठेतरी याच्यासाठी काम करत असताना समर्थ व्यायाम मंदिर जी संस्था आता 23 ऑगस्टला 99 वर्ष पूर्ण करेल आणि 100व्या वर्षात पदार्पण करेल. आणि हा योग असा की आज या संस्थेच्या 84 वर्ष पूर्ण करणाऱ्या वर्धापन दिनाला मला या ठिकाणी हे बोलायची संधी मिळते. त्यावेळेला व्यायामशाळेमध्ये एक दोघं तिघं मलखांब करणारे होते. आज व्यायामशाळेमध्ये 100 मुलगे 100 मुली रोज मलखांब करतात. मुंबईमध्ये 2-3 संस्था होत्या ज्या ठिकाणी मलखांब शिकवला जात होता. आज मुंबई सिटी आणि मुंबई सबर्बन शहर आणि उपनगरामध्ये मिळून 200हून अधिक मलखांबाचे केंद्र आहेत. महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये कदाचित मलखांब एकमेव खेळ असा असेल की महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्वतंत्र जिल्हा मलखांब संघटना आहे, रजिस्टर्ड आहे आणि ती राज्य संघटनेला संलग्न आहे. मग ते भंडारा असेल, चंद्रपूर असेल, गोंदिया असेल, उस्मानाबाद असेल, यवतमाळ असेल, प्रत्येक ठिकाणी. आणि महाराष्ट्राच्या बाहेर महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश अशा 4 राज्यांमध्ये मलखांब होता. आता तो भारताच्या 33 राज्यांमध्ये मलखांब पोहोचलेला आहे आणि राष्ट्रीय स्पर्धेला 20हून अधिक राज्य भाग घेतात. हे स्थित्यंतर आहे आणि हे स्थित्यंतर करताना कोणत्या कोणत्या प्रसंगांना तोंड द्यावं लागलं, कशा प्रकारे मार्गक्रमण करावं लागलं, आता आठवलं तर असं वाटतं आपण हे केलंच नाही, कोणीतरी आपल्या हातून हे करून घेतलं, आपण फक्त निमित्त आहोत. पद्मश्री मिळाल्यानंतर किंवा निलेशनी सांगितल्याप्रमाणे जे काही पुरस्कार मिळाले, छत्रपती, दादोजी कोंडदेव, जीवनगौरव, खूप लोकांनी कौतुक केलं. पण मला नेहमी आठवण त्या लोकांची येते की ज्यांनी इतकी वर्ष मलखांबासाठी आपलं संपूर्ण आयुष्याचं योगदान दिलंय. बाळंभट दादा देवधर असतील की जे पेशव्यांच्या काळामध्ये त्यांनी मलखांबाला पुनरुज्जीवित केलं असं म्हटलं जातं आणि महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या चारही राज्यांमध्ये 200-250 वर्षांपूर्वी त्यांनी मलखांब पोचवला. कारण पेशव्यांना जेव्हा ब्रिटिशांनी पराभूत केलं तेव्हा त्यांना ब्रह्मावर्ताला नेऊन ठेवलं आणि ब्रह्मावर्ताला जाताना पेशवे ज्या मार्गावरून गेले, पुण्यावरून सुरत, सुरतवरून बडोदा, बडोदा अहमदाबाद, मग उज्जैन, देवास, ग्वाल्हेर, झाशी, कानपूर, वाराणसी, या प्रत्येक मार्गावर बाळंभट दादा त्यांच्याबरोबर होते. त्यावेळी काही गाड्या, मोटारी किंवा बसेस काही नव्हत्या, मजल दरमजल करत पायी जात असत. ज्या मार्गावरून ते गेले त्या प्रत्येक ठिकाणी जिकडे जिकडे थांबले त्या ठिकाणी बाळंभट दादाने आखाडे निर्माण केले आणि ते आखाडे आजही जिवंत आहेत 200-250 वर्षानंतर. आता ह्यांना कुठला पुरस्कार देणार, कुठले पुरस्कार होते त्यावेळेला? आपण असं म्हणतो की 4 पोळ्या खाल्ल्यानंतर पोट भरलं, पण ते चौथ्या पोळीचं काम नसतं, पहिल्या 3 पोळ्या त्यासाठी तेवढ्याच महत्त्वाच्या असतात. महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, म्हणजे अमरावतीला हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ आहे, अंबादास पंत वैद्य, हरिराव देशपांडे किंवा मिरजेचे वैद्य मद करमरकर, ही इतकी नावं आहेत. किंवा समर्थ व्यायाम मंदिराचे पूज्य संस्थापक व्यायाम महर्षी प्रल्हाद लक्ष्मण काळे गुरुजी, की ज्यांनी आपली उभी हयात ह्याच्यासाठीच खर्च केलेली आहे. अशा सगळ्या मंडळींचा हा सन्मान आहे. हा केवळ मला मिळालेला पद्मश्री पुरस्कार माझा एकट्याचा सन्मान नाही आहे. मला फक्त एवढं सांगावं वाटतं, याच्यातून उतराई होण्यासाठी मी काय करणार आहे. आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना, म्हणजे माझ्या भाषणातला सगळ्यात महत्त्वाचा भाग हा आहे की मलखांबातल्या 2 गोष्टींना मी छेद दिला. एक म्हणजे मलखांब फक्त लहान मुलंच करू शकतात असं नाही आहे. ज्याला मलखांब करायचा आहे तो मलखांब करू शकतो कुठल्याही वयाचा. एक उदाहरण देऊन मी अधिक स्पष्ट करतो. शांतीलाल संघवी यांनी मलखांब शिकायला सुरुवात केली तेव्हा त्यांचं वय किती होतं माहिती आहे? आपला विश्वास नाही बसणार, 82 वर्ष.
वयाच्या 82 वर्षी मलखांब शिकायला सुरुवात केली आणि गुजराती माणूस, कुठलीही पार्श्वभूमी नाही की खेळावेळाची पार्श्वभूमी, एक बायपास झालेली होती आणि मलखांब शिकायला आले आणि सातत्याने मलखांबाचा सराव करून 2019मध्ये ज्यावेळेला मलखांबाची पहिली विश्व अजिंक्यपद स्पर्धा घेतली शिवाजी पार्कवरती, 15 देशांनी त्यात भाग घेतला होता. त्याच्या उद्घाटनाला त्यांनी लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन दाखवलं मलखांबाचं. At the age of 89, त्यावेळेला त्यांचं वय 89 वर्षाचं होतं. त्यामुळे आपल्यापैकी तुम्हाला मुद्दाम सांगण्याचं कारण हेच आहे की मी समर्थ व्यायाम मंदिरमध्ये दररोज सकाळी 7 ते 8 विनामूल्य मलखांब शिकवतो गेली 50 वर्ष. आपल्यापैकी कोणालाही शिकायची इच्छा असेल तर आपण अवश्य यावं. महिन्याला 30 रुपये फी आहे आणि जर आपल्याला मलखांब करता आला नाही त्याचा अर्थ मी म्हणतो मला मलखांब शिकवता येत नाही. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी मलखांब शिकावा. कमीत कमी वेळामध्ये शरीराच्या प्रत्येक भागाला जास्तीत जास्त व्यायाम देणारा जगातला एकमेव क्रीडा प्रकार कुठला असेल तर तो म्हणजे मलखांब आहे. आपण जिममध्ये जातो, मोठमोठे जिम झाले सगळ्या ठिकाणी, आता अनेक मशीन्स असतात त्याच्यामध्ये. पोटरीच्या स्नायूंसाठी वेगळं मशीन असतं, मांड्यांसाठी वेगळं मशीन असतं, पाठीसाठी वेगळं मशीन आहे, खांद्यांसाठी वेगळं मशीन असतं, बायसेप्स ट्रायचं वेगळं मशीन, मनगटासाठी वेगळं मशीन. इकडे काही नाही, एक फक्त लाकडी खांब किंवा एक दोरी, पण हाताच्या बोटांपासून ते पायाच्या बोटांपर्यंत प्रत्येक भागाला कमीत कमी वेळात जास्तीत जास्त व्यायाम. आणि सगळ्या खेळांमध्ये मूलभूत काही कुवती लागतात, जसं strength, stamina, speed, endurance, flexibility, neuromuscular coordination, balance, confidence, courage, या सगळ्या मूलभूत कुवती ज्याच्यावरती वाढवता येतात ना, तो म्हणजे एक मलखांब आहे. आणि आपण करोनासारख्या एक वैश्विक महामारीमध्ये असं बघितलं की आपल्याकडे खूप पैसा असेल किंवा आपण अतिशय उच्च विद्याविभूषित असू किंवा आपल्या हाताखाली काम करणारे खूप माणसं असतील, पण एक छोटासा छोटासा विषाणू जेव्हा आपल्या शरीरात जातो ना, तेव्हा सगळ्या गोष्टींचं काही महत्त्व उरत नाही. महत्त्व उरतं ते आपल्या रोगप्रतिकारक शक्तीचं, इम्युनिटी, डिसीज रेझिस्टन्स पॉवर. आणि ही रोगप्रतिकारक शक्ती मलखांबावरती सगळ्यात जास्त वाढवली जाते. आणि त्यामुळे प्रत्येकाने आपल्याला काही स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा नाही आहे किंवा मलखांबावरती काही कसरती करून टाळ्या घ्यायच्या नाही आहेत, आपल्याला स्वतःच्या आरोग्यासाठी मलखांब करायचं आहे. आणि मी असा विचार केला की हे खेळ लोकप्रिय काय आहेत? क्रिकेट, हातामध्ये एक फळी घेतली आणि चेंडू टोलवला की आपल्याला आनंद मिळतो, किंवा फुटबॉल, नुसता पायाने चेंडू लाथाडला की आनंद मिळतो. त्या शरीराला कष्ट नाही आहेत. आणि मलखांबावरती आम्ही जेव्हा शिकत होतो तेव्हा कसा शिकवला जायचा? पहिला मलखांब शिकायला आला कोणी, चढ वरती मलखांबावरती.
मग ते दोरी असेल तर हातात दोरी पकडायची, पायाच्या अंगठ्यात दोरी पकडायची, गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध दिशेने अख्खं शरीर वरती खेचायचं. बरं, जमिनीवरती उभं राहताना ठीक वाटतं, आपण 2 फुटावर उभं राहिलो, 4 फुटावर उभं राहिलो की आपल्याला भीती वाटते. मग जशी उंची वाढत जाते तशी मनाला भीती वाढत जाते. मग माणूस म्हणतो नको हवा, मला हे करायचंच नाही आहे. मी मलखांबवर इतके सोपे सोपे प्रकार शोधून काढले की तुम्हाला वरती न चढता सुद्धा अनेक प्रकार करता येतात. ते करता आल्यानंतर तुम्हाला आनंद मिळतो. आणि आपण कसं मोबाईलवरती एक एक खेळ खेळतो, जिंकत गेलो की आपण पुढे खेळत जातो, तसं एक एक तुम्हाला प्रकार करता आल्यानंतर एक रिलॅक्सेशन आहे, एक एन्जॉयमेंट आहे, रिक्रिएशन आहे, अचिव्हमेंट आहे आणि सेन्स ऑफ अचिव्हमेंट तुम्हाला पुढे शिकण्याचा आनंद देते. आणि त्यामुळे मलखांब कोणालाही करता येतो. आणि दुसरं, मुंबईमध्ये 3 अंधशाळा आहेत, Kamla Mehta school for the blind, Victoria school for the blind आणि happy home for the blind. या तिन्ही अंधशाळांमध्ये जाऊन मी मलखांब शिकवला आणि ती मुलं इतका छान मलखांब करतात की त्यांना मलखांब करताना बघितलं तर तुमचा विश्वास बसणार नाहीत की अंध मुलं आहेत म्हणून. म्हणजे आपल्याला दिसतंय, आपल्याला माहिती आहे पद्मासन म्हणजे काय, निद्रासन म्हणजे काय, एकपाद शिरासन म्हणजे काय, त्यांना दिसत नाही. तरीसुद्धा ते करताना बघितल्यानंतर लोक माझं कौतुक करतात, देशपांडे तुमची कमाल आहे, तुम्ही अंध मुलांना कसं काय शिकवलं. पण खरं सांगू का, त्यांना शिकवताना मी शिकलो की कसं शिकवायचं हे त्यांच्याकडून शिकलो. कारण प्रत्येक कृती ही शब्दामध्ये बद्ध करून दाखवायची. पहिल्यांदा मी कसं करत असे, स्वतः करून दाखवत असे आणि मुलांना म्हणायचं मी कसं केलं, आता तुम्ही करा, मी तुम्हाला हेल्प करतो. अंध मुलांना करून दाखवण्याचा काही प्रश्नच नव्हता, त्यांना दिसणारच नाही. म्हणून तुमच्यासमोर दोरी आहे, दोरीला हात पकडा, डावा पाय आतमधनं घाला, अंगठ्यामध्ये दोरी पकडा, डावा पाय ताठ होईपर्यंत वरती जा. प्रत्येक कृती शब्दामध्ये स्टेप बाय स्टेप सांगायची आणि ते तुमच्यावरती विश्वास ठेवतात, ब्लाइंडली करत जातात आणि त्यांना ते येत जातं. आणि असं करून ही मुलं आता मगाशी उल्लेख केला तसा 26 जुलै ते 11 ऑगस्ट आम्ही पॅरिस ऑलिम्पिक्समध्ये इंडिया हाऊस रिलायन्स फाउंडेशननी मोठा एक उपक्रम केला होता. त्याच्यामध्ये या 4 अंध विद्यार्थी, 2 छोटी डोळस मुलं आणि डॉक्टर नीता ताटके अशा 7 जणांच्या संघाने रोज प्रात्यक्षिकं दाखवली. आणि इतके विदेशी प्रेक्षक, खेळाडू, प्रशिक्षक, पत्रकार या सगळ्यांनी त्याचं खूप कौतुक केलं. म्हणजे कुठेतरी मलखांबाला 1936 साली बर्लिन ऑलिम्पिक्समध्ये अमरावतीच्या हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाने हिटलरच्या समोरील प्रात्यक्षिकं दाखवली होती. आज 88 वर्षानंतर पुन्हा ही संधी मिळाली की पॅरिस ऑलिम्पिक्समध्ये मलखांबाचं प्रात्यक्षिक झालं. पण नीता मुकेश अंबानी या ज्या रिलायन्स फाउंडेशनच्या चेअरपर्सन आहेत त्यांनी हे सांगितलं की 2036मध्ये अहमदाबादला ऑलिम्पिक्स आयोजित करण्याची योजना आहे. इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटीच्या त्या सदस्य आहेत आणि India will be hosting 2036 Olympics अहमदाबादमध्ये.
त्याच्यामध्ये मलखांब हा एक स्पर्धात्मक प्रकार असेल असा आपला आत्तापासून प्रयत्न राहील. म्हणजे मी आत्तापर्यंत जवळजवळ 52 देशांमध्ये जाऊन मलखांब शिकवलेलं आहे, त्या त्या ठिकाणी मलखांब सुरू केलेलं आहे. पण या सगळ्या देशांच्या राष्ट्रीय संघटना व्हायला पाहिजेत, नॅशनल मलखांब फेडरेशन्स, त्यांच्याकडे नॅशनल चॅम्पियनशिप्स व्हायला पाहिजे, त्यांच्या देशाची टीम तयार व्हायला पाहिजे. अशा जेव्हा 3 खंडांमधून 75हून अधिक देशांमध्ये मलखांब सुरू होईल तेव्हा तो ऑलिम्पिकला एंट्री करण्यासाठी पात्र ठरेल असा ऑलिम्पिकचा नियम सांगतो. तेव्हा अजून काही वर्ष आहेत, तेवढ्या वर्षातील प्रगती व्हायला पाहिजे आणि ही एकट्या दुकट्याच्या प्रयत्नातून होणार नाही आहे. त्यासाठी आपल्यासारख्या सगळ्यांचं सहकार्य असणं खूप महत्त्वाचं आहे. एकतर कमीत कमी वेळात शरीराला व्यायाम देणारा, मुलांना प्रामुख्याने अभ्यासामध्ये त्यांचं कॉन्सन्ट्रेशन, त्यांची मेमरी, त्यांचं ग्रास्पिंग हे वाढवणारा आणि कुठल्याही रोगापासून तुम्हाला मुक्त ठेवणारा असा हा मलखांब जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवला जायला आवश्यक असेल तर त्यासाठी सगळ्यांचा हातभार लागणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. एकट्या दुकट्या व्यक्तीचं काम नाही आहे. आज या ठिकाणी मला बोलावलं, सत्कार केलात, दोन शब्द बोलण्याची विनंती केली, इकडे एखादं मलखांबाचं प्रात्यक्षिक दाखवायची <laughs> संधी मिळाली असती तर मला अधिक आवडलं असतं, पण ते पुन्हा केव्हा तरी करू आपण. पण मी या मंडळाचे पण खूप आभार मानतो आणि आपण सगळ्यांनी एवढा वेळ थांबून हे ऐकून घेतलं त्याबद्दल तुम्हाला सुद्धा धन्यवाद देतो.
सरांची मलखांब खेळाप्रती असणारी समर्पण भावना आणि हा खेळ भारतीय सीमारेषा ओलांडून जागतिक स्तरापर्यंत नेण्याचे त्यांचे प्रयत्न आणि या सगळ्या प्रयत्नांना आपणही सजग राहून मलखांब या खेळाप्रती, हा खेळ आपल्याला काय काय देऊ करतो हे सरांनी सांगितलंय ते लक्षात घेऊन त्या खेळासाठीची जागृती आणि त्याबरोबरीने आम्ही सुद्धा आमच्या आरोग्याप्रती आणि व्यायामाप्रतीची जागृती, कारण आम्ही केली तर ती मुलांपर्यंत नक्कीच जाणार आहे, त्याच्याकरता नक्कीच प्रयत्न करू. यानंतर.